मिर्जेत आरोग्य विभागाच्या भोंगोळ कारभाराविरुद्ध आज महापालिकेत सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मिरज महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांना धारेवर धरून कुत्र्याचा बंदोबस्त करा यासह अनेक प्रश्नांचा भडीमार करून कायमस्वरूपी मिर्जेमध्ये मोकाट कुत्रे धरण्यात यावे म्हणून महापालिकेच्या कर्मचाऱ्यांशी महिलांनीही आक्रमक पवित्रा घेतला यावेळी महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांनी संबंधित विभाग प्रमुखाला संपूर्ण मिरज शहरात डॉग व्हॅन फिरवून मोकाट कुत्र्यांना बंदी करण्याचे आदेश दिले चावा जखमी शाळकरी विद्यार्थी बरकत चौधरीला बरोबर घेऊन कार्यकर्त्यांनी यावेळी आक्रमक पवित्रा घेतल्याने अधिकाऱ्यांना काय उत्तर द्यावे हे सुचत नव्हते कारण शालेय विद्यार्थ्यांवर कुत्र्याने जो हल्ला केला त्यामुळे या शालेय विद्यार्थ्याला चाचणी परीक्षेचे पेपरला देता आले नसल्याचे त्यांनी सांगितले विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाबद्दलही जाब महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष शेख यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला लहान मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे मिरज शहरामध्ये मोकाट कुत्र्यांची दहशत वाढलेली आहे अधिकाऱ्यांनी याच्यावर ठोस उपाययोजना करा असे कारभार सुधारा अन्यथा जनहिताचा विचार करून संबंधित अधिकाऱ्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा गंभीर इशारा यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी दिला आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी केले यावेळी सौरभ राजपूत साद गवंडी अनिकेत नरगुंदे नसीर शेख सलमा एडाविकर इरफान चौधरी रुकैया चौधरी नुरबी इनामदार शकील शेख मुमताज समधोळे गुलाम मरसोल शेख शाहनवाज चौधरी फिरोज कोतवाल इरफान इनामदार यासिन शेख साबिरा चौधरी हुसेन जमादार अदाबुनिस्सा चौधरी मनसूर इनामदार शरीफ शेखिल सगलत इम्तियाज चौधरी उमर कडगावकर सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते महानगरपालिका येथे इरफान चौधरी साबीमध्ये शिकणाऱ्या मुलाला मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज केरळ येथे असणाऱ्या एका वाचमॅनच्या घरी तिथं घरी पाडलेले दोन कुत्रे कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे याला एकट्याला चावा घेतला नव्हती याचं बरोबर आणि असणाऱ्या दोघांनी चावा घेतलेला आहे आणि महानगरपालिकेला आम्ही इथं निवेदन आहे कारण साहेब आरोग्या ताटे साहेबांना असं आम्ही निवेदन दिलं आहे की साहेब ते काय काय नाही ते विषय जरा बघा कारण त्याचं तुम्ही अपेक्षा रस्ताय आणि मोकाट कुत्री रस्त्यावरती आहेत लहान मुला वाढत रस्त्यावरती फिरणार आणि लहान मुलं रस्त्यावरती खेळायला वगैरे जाणार क्रीडांगणामध्ये खेळायला जाणार आणि त्याने मुलांना कुत्र्यांचं वगैरे वगैरे घेतलेला आहे गंभीर दुखापत झालेली आहे याच्याने पेपर होता पेपर लावून याचं गैरहजारी लागलेली आहे ज्याचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे आणि याचं पूर्ण दुखापत पण झालेलं आहे शैक्षणिक नुकसान हे फार मोठं नुकसान आहे आणि महापालिकेला एवढं निवेदन दिलेलं आहे की मी साहेब कुत्र्याचा सा बंदोबस्त लवकर लवकर करावा आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराज क्रीडांगणामध्ये जे काय तुम्ही जे ठेकेदार आहेत ठेकेदारांनी जे नेमणूक केलेलं ने जे काय ते वॉचमॅन आहे त्याला नोटीस काढावं आणि त्याचं काय ते पुत्र आहे काय नाही ते पकडून महापालिकेमध्ये काय कारवाई करायचं ते करावं आमची एवढी विनंती आहे असं नाही केलं की आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आयुक्त असू दे उपायुक्त असू दे आणि आरोग्याधिकारी असू दे यांच्या कॅबिनमध्ये कुत्र सोडणार कार्यालयामध्ये कुत्रं सोडणार आवार महापालिका आवारामध्ये कुत्र सोडणार आणि यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही एवढंच मी आवाहन करतो